हॅलो एव्हरीवन, तर मी आहे पूनम आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर फ्रेंड्स, आज आहे गणेश चतुर्थी आणि तुम्हा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि चहूकडे आनंदच आनंद आहे, कारण की गणपती बाप्पा आलेले आहेत. तर फ्रेंड्स, आज आम्ही जाणार आहोत विरारचे जेवढे गणपती बाप्पा आहेत त्यांच्या दर्शनाला. तर आमच्यासोबत तुम्हीही येणारच आहात. तर थोडाही वेळ न गमावता आपण निघूया दर्शनाला.
तर फ्रेंड्स, सगळ्यात अगोदर आलो आम्ही विरारचा महागणपती बघण्यासाठी. तर हा आमचा घराचा अगदी जवळच आहे. तर इथे तुम्ही बघू शकता बाप्पाची सुंदर अशी ही मूर्ती. तर आम्ही मस्त दर्शन घेतलं बाप्पाचं. त्यानंतर आम्ही चाललो आहोत विरारचा महाराज बघण्यासाठी. तुम्ही बघू शकता. आणि इथे आल्यावर कळलं की एवढी मोठी गर्दी होती आणि तुम्ही लाईन बघू शकता. तर मागेपर्यंत लाईन गेलेली आहे. आता आम्ही चाललो आहोत लाईन लावण्यासाठी. तर इथे तुम्ही बघू शकता, तर लाईन फटाफट निघत होती. तर इथे आलो आहोत आम्ही आणि तुम्ही बाप्पाला बघू शकता. खूपच मनमोहक आणि खूपच बोलणारी मूर्ती होती बाप्पाची. तर छान प्रकारे आम्ही दर्शन घेतलं. तुम्ही बघू शकता बाप्पाचं दर्शन तुम्हीही घ्या. तर अशा प्रकारे आम्ही दर्शन घेतलं आणि तुम्हाला आता मी डेकोरेशन दाखवते. ती इथे खूप छान प्रकारे डेकोरेशन केलेलं होतं. तुम्ही बघू शकता लाईट्स वगैरे. तर अप्रतिम डेकोरेशन केलेलं होतं. मला तर खूपच आवडलं. आणि अशा प्रकारे आम्ही आता गेलो आहोत विरारचा विधाता बघण्यासाठी. आणि इथे पण एंट्रीला खूपच छान प्रकारे इथे डेकोरेशन केलेलं होतं. तर आता आम्ही चाललो आहे आतमध्ये. आतमध्ये गेल्यावर कळलं की इथे पण खूप मोठी लाईन होती आणि फायनली आम्ही आता लाईनीत लागलेलो आहोत. आणि तुम्ही बघू शकता इथे पण छान प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे. वरती पण तुम्ही बघू शकता मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आणि अप्रतिम मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे भजन कीर्तन चालू होतं. तर खूपच छान वातावरण झालेलं होतं आणि डोळ्यात पाणी येत होतं. तर खूप छान प्रकारे बाप्पाचं दर्शन झालं, तुम्ही बघू शकता. त्यानंतर हा आहे डोंगरीचा राजा आणि खूप सुंदर मूर्ती होती ही पण. त्यानंतर आम्ही आलो आहोत, हा आहे विराटनगरचा राजा आणि तुम्ही बघू शकता अप्रतिम बाप्पाची इकडे मूर्ती बनवलेली आहे. तर यावर्षी ही सुंदर यांनी मूर्ती बनवलेली आहे दरवर्षीप्रमाणेच. गेल्या वर्षी तर पास्ताची मूर्ती बनवलेली होती, नाण्याचीही बनवलेली होती, त्यानंतर मोरपंखाची, असे वेगवेगळ्या प्रकारे हे जी मूर्ती आहे ते बनवत असतात आणि खूपच मनमोहक ही मूर्ती असते, बघण्यासारखी असते आणि खूपच सुंदर असते. तर अशा प्रकारे आम्ही मस्त दर्शन घेतलं आणि तुम्हीही दर्शन घेऊ शकता. त्यानंतर आम्ही आलो आहोत खानदेश गणेश मित्रमंडळ या ठिकाणी. आणि इथे सुंदर अशी निसर्ग रम्य हे गणपती बाप्पाचं इथे डेकोरेशन बनवलेलं होतं. तर खूपच सुंदर होती ही मूर्ती पण. त्यानंतर आम्ही आलो आहोत सुनील मित्र मंडळ या ठिकाणी आणि आता आपण आत जाऊया आणि बाप्पाचे दर्शन घेऊया. तर इथे गर्दी होती आणि तुम्ही बघू शकता छान प्रकारे इथे बाप्पा विराजमान आहेत. आणि आता मी दर्शन घेऊन येतो आणि खूपच सुंदर मूर्ती होती ही पण, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आम्ही आलो आहोत विरारचा विघ्नहर्ता बघण्यासाठी आणि हा म्हाडामध्ये आहे. तर सुंदर दर्शन झालं आम्हाला.
फ्रेंड्स, आता जस्ट घरी आलो आहोत आणि खूप छान दर्शन झालं बाप्पाचं. खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.